भंडारा इथं सम्राट अशोक सेना सभेचं आयोजन, तुळशीराम गेडाम यांचं समस्त कार्यकर्त्यांना उपस्थितीस्तव आवाहन. सम्राट अशोक सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय तुलसीराम गेडाम यांच्या आदेशानुसार सम्राट अशोक सेनेच्या सभेचं आयोजन मंगळवार दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीसला ठीक दुपारी साडेबारा वाजता एच डी प्रशासकीय महाविद्यालय, साई मंदिर जवळ, भंडारा इथं करण्याचे ठरलं आहे. सदर नियोजित सभेमधील विषय अखंड भारताचे निर्माते देवानाम प्रिय प्रियदर्शी चक्रवर्ती सम्राट अशोक महान यांचे दोन हजार तीनशे एकोणतीसावी जयंती कार्यक्रमाचं नियोजन चैत्र शुक्ल अशोका अष्टमी शनिवार दिनांक पाच एप्रिल दोन हजार पंचवीसला सायंकाळी ठीक सहा वाजता प्रियदर्शी सम्राट अशोक चौक, खात रोड, भंडारा इथं घेण्याकरता विचार विमर्श सभेचं आयोजन आदी विषयांच्या अंतर्गत संगोपांग चर्चा नियोजित आहे. तरी सम्राट अशोक सेनेचे समस्त पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच विविध आंबेडकरी समाजाचे सामाजिक व राजकीय संघटनेच्या कार्यकर्त्यांनी सदर सभेला उपस्थित राहावे, असं आवाहन सम्राट अशोक सेनेचे कार्यालयीन सचिव भीमशंकर गजभिये, ताराचंद नंदा गवळी, चरणदास मेश्राम, दिलीप वानखेडे, अशोक गायधणे, प्रदीप रंगारी, सदानंद रंगारी, अभ्यंकर बोरकर, मेघराज अंबादे, नवनीत टेंभुर्णीकर, सीमा बनसोड, सीमा बडोले, आशा उईके, सुरेखा कोटांगले, अरविंद मेश्राम, ज्योत्स्ना गजभिये, वीणा नागदेवे, नरेंद्र सुखदेव, अमरकंठ बांडेबुचे, राजेश डहाके, विजय कोल्हे, विनायक चोखानद्रे, ते नवनीत टेंभुर्णीकर, रवी खंडाते, रविशंकर भवसागर, हरिदास रामटेके, अमृत बाडेबुंचे, कल्पना डोके, कविता सरोदे, बाळू हरडे, दिवाकर मेश्राम, प्रदीप दिलीप चंद्रिकापुरे यांनी केली आहे. जनता टाइम जटा टीव्ही चॅनलसाठी अर्चना प्रदीप लोखंडे, मुख्य पत्रकार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.